मलदोष घालवायचा, विक्षेप घालवायचा आणि जो शेवटचा दोष आहे आवरण नावाचा दोष, तो आपल्याच्यानं जात नाही, त्याला साधूची भेट व्हावी लागते. दोन दोष घालवायचे आणि साधूची वाट पाहत बसायचं. एक जणाने विचारलं तुकाराम महाराजाला, तुम्ही कसं केलात? महाराज म्हणले मी सुद्धा कुठेही गेलो नाही, ऑटोमॅटिक साधू स्वतःहून आले, त्यांनी मलाच सापडविलं. मी स्नान करायला जाऊ लागलो, ते स्वतःहून आले आणि माझ्या मस्तकावर हात ठेवला. बरोबर त्यांनी मस्तकावर हात ठेवल्या ठेवल्या मी त्यांच्या या ठिकाणी पायाला मिठी मारली आणि तो दिवस या ठिकाणी माझ्या आयुष्यामध्ये सर्वात महत्वाचा, ती वेळ या ठिकाणी माझ्या आयुष्यामधली सर्वात महत्वाची आहे. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये या ठिकाणी महाराज सांगतात,
धन्य काळ संत भेटे, धन्य काळ संत भेटे,
धन्य काळ संत भेटे, धन्य काळ संत भेटे,
धन्य काळ संत भेटे, धन्य काळ संत भेटे,
धन्य काळ संत भेटे, धन्य काळ संत भेटे.
पायी मिठी पडले सो, पायी मिठी पडली सो, संदेहाच्या तुटल्या गाठी, संदेहाच्या तुटल्या गाठी.
पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली तो, संदेहाच्या तुटल्या गाठी, संदेहाच्या तुटल्या गाठी.
धन्य काळ संत भेटे, पायी मिठी पडली सो, पायी मिठी पडली सो, पायी मिठी पडली सो.
धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडली तो, पायी मिठी पडली.